आपल्या चेहऱ्यावरील व शरीरावरील अनावश्यक केस काढण्यासाठी ज्या लेझरचा वापर होतो त्याला डायोड लेझर असे म्हणतात. तर आपल्याला माहीत आहे की जर आपण शेविंग केली किंवा वॅक्सिंग केली तर आपले केस टेम्पररी रिमूव्ह होतात आणि काही दिवसांनी ते परत उगवतात. पण डायोड लेझर हेअर रिमूव्हल यामध्ये ते केस आपल्याला परमनंट हेअर रिडक्शन करता येते. म्हणजेच ते केस हळूहळू हळूहळू कमी होत जातात, त्याची जाळी कमी होत जाते आणि त्याची ग्रोथ कमी होत जाते, स्पीड कमी होत जाते आणि असं करून ते खूप दिवसपर्यंत परत उगवत नाहीत. तर आपण आज या मशीनबद्दल थोडी माहिती घेऊया. सगळ्यात आधी तर हे एक एकदम सेफ आणि पेनलेस प्रोसिजर आहे, म्हणजेच काही दुखत नाही, जखम होत नाही. हे एक वेवलेंथ, एक विशिष्ट वेवलेंथमध्ये ती लेझरची लाईट आपल्या स्किनमधून त्या केसाच्या मुळापर्यंत जाते, जेणेकरून बाजूची स्किनला काही जखम न होता बरोबर त्या केसाच्या मुळाला जिथे मॅट्रिक्स असतो, म्हणजे जिथे नवीन केस उगण्यासाठी स्टेम सेल असतात, त्या तिथे मेलानिन असतो, तिथे बरोबर ते टार्गेट करते ती लेझरची लाईट आणि त्या मेलानिनला टार्गेट करून त्या केसाला नवीन केस उगवण्यास बंद करते. आणि समजा एक राऊंड झाला, एक सिटिंग झाली तर 20 ते 30% केस जातात. मग नेक्स्ट सिटिंग येईल एक महिन्यानी किंवा 1.5 महिन्यांनी. असं करत करत हळूहळू ते एका वर्षामध्ये ती एकदम कमी ग्रोथ होऊन जाते. तर आता हे किती सेटिंग्स लागणार? तर ॲव्हरेज सगळ्यांना 6 to 7 sittings लागतात, पण सिटिंग्स किती दिवसांनी लागणार आणि नेमके किती लागणार हे प्रत्येक पेशंटमध्ये वेगळं आहे. कुठल्या जागेवर आपण लेझर करत आहे, मशीन कोणती वापरलेली आहे, स्पीड त्यांची केसांची वाढायची स्पीड किती आहे, किंवा मग केस जाड आहे का. जाड काळा केस जे असतो ते लवकर प्रतिसाद देतं ट्रीटमेंटला आणि जर बारीक बारीक केस आहेत तर असे केस लवकर ट्रीटमेंटला प्रतिसाद देत नाहीत. तर या सगळ्या वेगवेगळ्या फॅक्टर्सवर अवलंबून आहे की हे परमनंट हेअर रिडक्शन कधी होईल. मग जेव्हा आपण लेझर ट्रीटमेंट सुरू करतो तेव्हा ते दोन लेझरच्या मधला कालावधी नंतर नंतर वाढत जातो, कारण की हळूहळू ते केस पातळ होऊन मुळासकट निघत चाललेले आहेत आणि त्याला म्हणायचं आधी टेम्पररी हेअर रिमूव्हल झाला आहे आणि नंतरच्या सिटिंग्समध्ये ते परमनंट हेअर रिडक्शनमध्ये रूपांतर होते, म्हणजेच त्या केसांची ग्रोथ नंतर होत नाही. तर फिमेल्समध्ये आजकाल PCODचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. PCODमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो, अँड्रोजेनिक हॉर्मोन्स, म्हणजे मुलींमध्ये मुलांसारखं चेहऱ्यावर, दाढीमिशीच्या जागेवर जास्त केस उगवायला लागतात आणि त्यामुळे मग पेशंट आमच्याकडे येतो लेझर हेअर रिडक्शनसाठी. जरी तसं नसलं तरी खूप लोकांना वारंवार अंडर आर्म्सचे केस किंवा हातापायावर जास्त केस असले त्यांनीही हे ट्रीटमेंट करू शकतात विदाऊट एनी साईड इफेक्ट्स.
तर ही लेझर अतिशय सेफ आहे आणि पेनफुल नाही. दुसरं म्हणजे आता आपण बघूया की हे नेमकं कसं होते. तर आपले एकतर ती एरिया थोडासा गरम होऊन जातो किंवा मग मेकॅनिकल फोर्सनी पण हे केस रिमूव्ह होतो आणि स्पेशल जसं मी आता सांगितलं त्या वेवलेंथमध्ये ते केसाच्या मुळाला टार्गेट करते ते लाईट. दुसरं म्हणजे आपले केस तीन फेजमधून जातात, ॲनाजन, कॅटाजन, टिलोजन. ॲनाजन म्हणजे केस वाढणारा फेज आणि मधला फेज कॅटॅजन आणि टिलोजन म्हणजे केस निघून जातो, गळून जातो. मग जिथे ॲनाजेनमध्ये ते केस जेवढा वेळ राहील तेवढा ते काळा होतो, लांब होतो, जाड होतो. मग जास्त आपल्या लक्षात येत असेल की आपल्या काखेतले किंवा अवघड जागेचे केस जरा वारंवार लवकर लवकर वाढतात, कारण की ते जास्त वेळ ॲनाजन फेजमध्ये राहतात. तसंच चेहऱ्यावर आणि टिलोजन फेजमध्ये जे जास्त राहतील ते कमी वाढतात, म्हणजे आपल्या शरीरावरील केस चेहऱ्यावरील केसांपेक्षा स्लो वाढतात, कारण त्यांच्यामध्ये टिलोजन फेज जास्त वेळ राहतं आणि चेहऱ्यावरील केसांमध्ये टिलोजन फेज कमी वेळ राहतं. तर असं हे फिमेल्समध्ये किंवा जेंट्समध्ये पण कुणाला छातीवर, पाठीवर खूप जास्त केस असतील तर त्यांच्यामध्ये पण ही लेझर आपण करू शकतो. फुल बॉडी हेअर रिमूव्हल किंवा हातापायाचे किंवा मग छातीवरचे, बॅकचे कुठलेही केस यांनी सोप्या पद्धतीने रिमूव्ह करता येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केसाच्या मुळालाच मॅट्रिक्स किंवा स्टेम सेल्स असतात, तिथेच हे टार्गेट करता. ही पद्धत तशी तर खूप 50 इयर्स जुनी आहे, पण आपल्या भागात आता खूप लोकांना माहीत झालेली आहे. मुंबईसारख्या जागे ही खूप आधीपासून हे करतात, पण आपल्या भागात थोडी याची मनात खूप सारे प्रश्न असतात, शंका असतात, भीती असते, पण घाबरायची काही गरज नसते. लेझर करताना एक जेल लावल्या जाते, जेणेकरून ते थंड होईल जागा आणि मग ती लेझर फिरवल्या जाते. I goggle लावला जातो डोळ्यापासून, डोळ्यात लेझर लाईट जाऊ नये म्हणून. आणि मग नंतरची डेट दिली जाते, एक महिन्याने वापस बोलवला जाते. त्या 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 पेशंटची किती केस वाढायची स्पीड आहे त्याच्यावर पण अवलंबून असते. जर PCOD आहे, हर्शुटिझम आहे, म्हणजेच हॉर्मोनल इम्बॅलन्स आहे, तर मग जास्त सिटिंग्स लागू शकतात.